महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा यांच्या पाठपुराव्याने शिरपूर तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या इमारती बांधण्यासाठी एकूण 9 कोटी 35 लाख रुपयांचा भरघोस निधी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर झाला आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत नाही, अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत आमदार अमरीशभाई पटेल व शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा यांच्या पाठपुराव्यामुळे शिरपूर तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीच्या स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत बांधण्यासाठी भरघोस निधी मंजूर करण्यात आला आहे. याप्रमाणे शिरपूर तालुक्यातील एकूण 41 ग्रामपंचायतींसाठी 9 कोटी 35 लाख रुपयाचा भरघोस निधी मंजूर केल्याने ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व तालुक्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त करून आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीरामदादा पावरा यांचे आभार मानले आहेत.